स्मशानभूमीतच आंदोलन करण्याचा काय हेतू आहे?
बहुजन सत्यशोधक संघ हे संपूर्ण महाराष्ट्राभर अ, एक सामाजिक संघटन म्हणून काम करते. आज अ, या देशामध्ये पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज आहे. या देशाची जी सत्ता जी आहे ती पंधरा टक्के लोकांकडे सत्ता आहे. आणि ज्यावेळेस आपण पाहिलं हे देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर काही लोकांकडे वोट नव्हते पण नोट होते. मग नोटावर पैसे घेऊन निवडणूक जिंकण्याचा कार्यक्रम अनेक वर्ष त्यांनी चालवला. परंतु लोकांच्या लक्षात आलं की आता नोटा घ्यायच्या नाहीत. या देशामध्ये एक मान्यवर काशीराम साहेबांनी एक चळवळ चालू केली, बहुजन समाजातून नोट घ्या आणि वोट बी द्या, अशी एक चळवळ चालू केल्यानंतर सर्वसामान्य बहुजन समाजाने नोटही दिले आणि वोटही दिले.
बरोबर. वोट
ह्या व्यवस्थेच्या ब्राह्मणी व्यवस्थेच्या लक्षात आलं की आता आपण करायचं काय. मग या देशामध्ये, ज्या देशामध्ये नव्वद टक्के लोक निराक्षर म्हणजे साक्षर नाहीत असा आपला भारत देश आहे, अशा देशामध्ये इलेक्ट्रिकल वोटिंग मशीन त्यांनी भारतामध्ये आणली, E V M. आणि ई व्ही एमच्या जोरावर त्यांनी सत्ता मिळवायला चालू केलेला आहे. दोन हजार नऊला बीजेपीचे सुब्रमण्यम स्वामी आणि लालकृष्ण अडवाणी हे बीजेपीचे दोन लोक आहेत, नेते आहेत बीजेपीचे. यांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली की ई व्ही एम मध्ये घोटाळा होतो आणि काँग्रेसचं सरकार सत्तेवर आलेले दोन हजार नऊला.
बरोबर.
यावर सुप्रीम कोर्टाने दोन हजार तेराला निकाल दिला की ई व्ही एम मध्ये घोटाळा होऊ शकतो. ई व्ही एम मध्ये घोटाळा होतो हे सर्वांना माहित आहे, निवडणूक आयोगालाही माहित आहे, तरीही या देशामधली ई व्ही एम अजून चालू आहे. जगामध्ये अनेक प्रगत राष्ट्र आहेत, त्या राष्ट्रामध्ये ई व्ही एम ला बंदी आहे, वोट चोरी होते. स्मशानभूमीमध्ये आंदोलन करण्याचा उद्देश आहे की एक युवक निवडणूक आयोगाला विचारतो की मी उशिरा आलेलो आहे, मी जर थोडं लवकर आलो असतो तर माझ्या पत्नी बरोबर माझी भेट झाली असती, जी पत्नी की वीस वर्षापूर्वी मेलेली आहे.
बर.
म्हणजे मेलेल्या लोकांचं वोटिंग दाखवण्यात आलेलं आहे.
दाखवण्यात आलं.
काही लोकांचं वोटिंग कट करतात जे त्यांच्या विरोधामध्ये आहेत. नरेंद्र मोदी या देशाचे प्रधानमंत्री आहेत. ज्या मतदारसंघामध्ये उभा राहिले त्या मतदारसंघाचं एकूण वोटिंग होतं अकरा लाख, एकूण वोटिंग होतं अकरा लाख, काउंट झालं ई व्ही एम मध्ये बारा लाख सत्तर हजार, म्हणजे एक लाख सत्तर हजार वोटिंग ही वाढीव वोटिंग दाखवलं गेलं ई व्ही एम मध्ये.
बर.
दिल्लीमध्ये एक कॉर्पोरेशनची निवडणूक होती, त्यामध्ये एक उमेदवार होता. त्या उमेदवाराने सांगितलं की मी बा-, माझ्या बायकोला कधी शिवाय दिली असतील, काहीतरी बोललो असेल म्हणून बायकोनं मला मत दिलं नसेल, मी मान्य करू शकतो. मुलांना बी वाटलं असेल बाप सारखा फॉर्म भरतो त्यामुळे मुलांनीही दिलं हे मी मान्य करू शकतो, दिलं नसेल असे मान्य करू शकतो. पण मी निवडणुकीचा फॉर्म भरतो, माझं एक तर वोट निवडणूक आयोगाला विचारलं की माझं एक तर नोट वोट तिथं पाहिजे ना, माझं एक तर द्या ना वोट, अशी याचिका दाखल झाली.
बरोबर आहे.
अनेक ठिकाणी याचिका दाखल झालेल्या आहे निवडणूक आयोगाच्या विरोधात. त्यामुळं सरकारला जागा व्हावं यासाठी आम्ही वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन करतो. ही दोन हजार दहा पासून चालू आहेत आंदोलन.
आता जो अनेक ठिकाणी एका एका बापाची पन्नास पन्नास लेकरं दाखवलेले आहेत, एका एका कुटुंबात ऐंशी ऐंशी लोक दाखवलेले आहेत. लोक प्रश्न विचारतात निवडणूक आयोगाला, लोक प्रश्न निवडणूक आयोगाला विचारतात, जी स्वतंत्र संस्था आहे देशामधली,
बरोबर आहे.
आणि उत्तर देते बीजेपी फडणवीस. निवडणूक आयोगाला आम्ही विचारतो ना,
घटनात्मक दर्जा असताना सुद्धा त्यांना उत्तर देणं गरजेचं असताना देत नाही ते.
हा, त्यामुळे या देशामध्ये EVM बंद करण्यात यावी. ह्या प्रकारे वेगवेगळे आंदोलन या देशामध्ये केले जातील. समविचार पक्षांना सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये वेळ प्रसंगी EVM ही कार्यकर्ते फोडतील महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका EVM वर घ्याव्या,
चिठ्ठी मतपत्रिकेवर घ्यावा असं म्हणून.
ब्लॅक पेपरवर.
मग तेच बॅलेट पेपर म्हणजे मतपत्रिकेवरच घ्याव्या, कारण जगातले प्रगत राष्ट्र आहेत. अमेरिकेसारख्या ठिकाणी बॅलेट पेपरवर निवडणुका होतात आणि अशिक्षित लोकांचा देश असणारा भारत देश, इथं तुम्ही EVM मध्ये घोटाळा करता, या मोबाईलमधून सर्व काही दुसऱ्या मोबाईलमध्ये घेता येतं, ट्रान्सफर करता येतं. तसं इलेक्ट्रिक वोटिंग मशीनमध्ये सुद्धा करता येतं.
बरोबर होतं
असं न्यायालयाने सांगितले होऊ शकतं म्हणून. जगामधला सर्वात श्रीमंत माणूस ज्याने टेक्नॉलॉजीमध्ये प्रगती केली, मंगळावर लोक राहण्यासाठी वस्ती बनवणार आहे, असा एलन मस्क सुद्धा सांगतो की हा EVM मध्ये घोटाळा होऊ शकतो, हा हॅक होऊ शकतं.
हॅक होऊ शकतं.
त्यामुळे लोकांची जी मागणी आहे, भारत हा लोकशाही प्रधान राष्ट्र आहे, लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं राष्ट्र म्हणजे लोकशाही, आणि या लोकशाहीमध्ये लोकांनाच मत मांडण्याचा अधिकार नाही, म्हणून आम्ही ह्या शासनाचा मतदार निवडणूक आयोगाचा जाहीर निषेध केला आणि करणारही आहोत.
जय भीम, नमो बुद्धाय. आज अ, बहुजन सत्यशोधक संघ यांच्या वतीने EVM machine बंद करावे या संदर्भात अ, आज अ, मशानभूमी मोडनिंब येथे आंदोलन करण्यात आले. तर अ, मला एक सांगायचं आहे, ज्या जिथं EVM machine तयार होती, म्हणजे अमेरिका असेल, कुठे कुठल्या परराष्ट्रात तयार होते, तिथे ब्लॅक पेपरवर घेतली जाते निवडणूक निवडणूक आणि आपल्या देशात EVM मशीनवर घेतली जाते. तर मला एक अ, सरांच्या माध्यमातून सांगायचं, बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीच्या वतीनं सांगायचं, लवकरच्या लवकर जर तुम्ही EVM machine बंद नाही केली तर हे आंदोलन पूर्व माढ्या माढा तालुक्यापुरतेच राहणार नाही, तर आम्ही जगभरात अ, एक राष्ट्रीय व्यापीवर आंदोलन उभा करू. एवढं बोलून थांबतो.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबा कुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमधील Can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.